मेळघाटमधील अतिदुर्गम भाग म्हणजे खडीमल. या गावात जायला कठीण असा खडतर रस्ता आहे, परंतु या सर्वाची पर्वा न करता सामाजिक सद्भावना मंच महाराष्ट्राची टीम महाआरोग्य शिबिरासाठी या गावात पोहोचली. सर्व डॉक्टर मंडळी आपापल्या खाजगी वाहनाद्वारे ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे पोहोचले. तेथून रुग्णवाहिकामध्ये बसून या सर्व डॉक्टर मंडळींनी चुरणी ते खडीमल हे एक तासाचे अंतर गाठले. आरोग्य केंद्र खडीमल येथे प्राथमिक केंद्र काटकुंभच्या सर्व चमूनी या सर्व डॉक्टर मंडळींचे स्वागत केले. या शिबिराला लहान बालके, माता, गरोदर महिला, दाताचे रुग्ण, त्वचेचे रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिराचा शेकडो रुग्णांनी लाभ घेतला. या महाआरोग्य शिबिरामध्ये सेवा देणारे सामाजिक सद्भावना मंचचे अध्यक्ष आणि प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर राम ठाकरे, दंतरोग तज्ज्ञ doctor Mohit Dulani, doctor Amol Madsane, doctor Sami Khan, doctor Pranay Utane यांनी सेवा दिली. मंचतर्फे सचिन निर्मळ, प्रवीण कोंडे, किशोर भुगुल, महादेव येवले, मारुती पाटणकर, अजय काकडे, प्रवीण तायडे, विशाल मटकवडे उपस्थित होते.
द्वारे आम्हाला असं वाटलं आणि त्या गावातल्या स्थानिक लोकांनी सांगितलं की पाण्यामुळे रोगराई पसरलेली आहे. तिथले पत्रकार मारुतीभाऊ पटणकर आणि काय आणखी काही पत्रकारांनी आम्हाला सांगितलं, अजयभाऊ काकडे, की इथं कॅम्प घ्यायची अत्यंत गरज आहे. त्यामुळं आम्ही आज इथं कॅम्प ठेवलेला आहे आणि तुम्हाला सांगतो, आम्हाला इथं पोहोचायलाच जवळपास तीन तास लागले, कारण की रस्ता खूप खडतर होता. तर हा एक कॅम्प आमच्या सर्व सामाजिक सद्भावना मंचाच्या टीमसाठी अव अविस्मरणीय राहील, कारण एवढ्या दूर येऊन एवढे लोक वाट पाहत होते अक्षरशः आणि एवढे बालकं, जेव्हा या बालका आणि यांच्या आईच्या चेहऱ्यावर आम्ही हास्य बघतो तर आम्हाला खरा आनंद मिळतो. आणि पेशंट बघतो आम्ही इथं, तर ॲनिमियाचे पेशंट भरपूर काही दिसत आहे आणि मालन्यूट्रिशनचे पेशंट आहे, कारण यांचे केस पहा तुम्ही, केसांवरूनच कळतं की मालन्यूट्रिशनचे पेशंट या एरियामध्ये भरपूर आहे, ॲनिमियाचे पेशंट भरपूर आहे. तर आपण त्या प्रकारे त्यांना ट्रीटमेंट देऊ आणि जो पण गंभीर आपल्याला बालक किंवा गंभीर एखादा पेशंट जर आढळेल तर आपण त्यांना महात्मा ज्योतिबा फुले योजना आणि पर पंतप्रधान योजना यांचं सुपर स्पेशालिटी किंवा जी एम सी नागपूरमध्ये त्याचा पुढे उपचार करू. सर्व टीम इथं उपलब्ध आहे. खास करून काटकुंभचे जे प्रमुख अधिक वैद्यकीय अधिकारी आहे माहुलकर मॅडम, मी यांचं अभिनंदन मानतो आणि आभार मानतो की त्यांनी खूप एवढ्या पेरीफेरीमध्ये चांगली अरेंजमेंट केली, सर्वांना बसण्याची व्यवस्था केलेली आहे, सर्व पेशंट जुळून आणलेले आहे. मी म्हणजे रुग्ण भरपूर प्रमाणात इथं आलेले आहे. तर हे आजच्या आरोग्य शिबिराचं आपण म्हणतो त्याला की यश आहे. एवढे सारे रुग्ण त्यांनी सर्व टीम, प्राथमिक आरोग्य केंद्राची संपूर्ण टीमनं जी मेहनत घेतली ती अक्षरशः ते आपल्याला आपल्या समोर दिसत आहे की एवढ्या रुग्णांची गर्दी आहे. तर मी त्यांचं आभार मानतो आणि असंच कार्य आपण ईश्वरचरणी करत राहू. सर्व मिळून सर्व मिळूनच आपण मेळघाटातलं कुपोषण मुक्त करू शकतो असा माझा ध्यास आहे.
मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.